हे हॅलो फ्रेंड्स, चला तर आज बघूया आपण ज्वेलरी ज्वेलरीज दाखवते मी माझ्या आज. आज इयरिंग्स दाखवते माझ्या, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ह्या आहेत माझ्या मोहिनी सेटवरचे इयरिंग्स आहेत ह्या, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर ना आज ना मी सगळ्या बायकांना जवायचं काम करते. चला तर बघूया आपण आता. नंतर हे आहेत माझे झुमके, म्हणजे माझ्याकडे खूप प्रकारचे आहेत, त्यामुळेच तर सियाचे पप्पा मला खूप खवळतात, कारण ओरडतात मला आणि म्हणतात तुला खूप सारं आहे, खूप सारं आहे, तू सारखी घेत राहते ना. हा काय म्हणतात ना, लेडीज आहे ना, लेडीजच्या जातीला लय हाव असते, तसेच तसेच माझ्या पण खूप हाव आहे आणि लय हाव भरासारखे मी सारखेच ते इयरिंग्स किंवा सारखंच ते गळ्यातले सेट वगैरे भरपूर घेत असते, भरपूर खरेदी असते, पण घालणं मात्र काहीच होत नाही. बघू शकता माझ्याकडे जवळपास ना दहा ते पंधरा जोड असतील म्हणजे नाही का इयरिंग्सचे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने माझ्याकडं म्हणजे झुमके होते आणि टॉप्स टाईप नाही का, म्हणजे पार्टीवेअर साडीवर घालतात तसे पण खूप सारे आहेत. तुम्हाला सगळे दाखवते मी एक एक, बघू शकता स्क्रीनवर. ॲक्च्युली काय आहे माझ्याकडं ना म्हणजे कॅमेरा हे करायला स्टँड वगैरे नाही आहे, त्यामुळं मी असंच कुठं पण ठेवते मोबाईल असा आणि मी व्हिडिओ शूट करत असते किंवा माझ्या हातात पकडून मी व्हिडिओ शूट करत असते. तर बघू नंतर जर झालं माझं घेणं तर मी घेणार आहे त्याला, लवकरच घेईल मी स्टँड वगैरे, रिंग लाईट वगैरे, पण आता सध्या तर नाही घेणार आहे मी, पण आता सध्या असंच ॲडजस्ट करणार आहे, हेच करून आपल्या असेच व्हिडिओ तयार वगैरे करून. तर तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटते ते नक्की सांगत जा, कमेंट करत जा. म्हणजे कमेंट केल्यानंतर आपण नाही का आपल्यामध्ये काही बदल करायचे तेही करू शकतो ना, म्हणजे कमेंट नाही कळतो ना की माणसाला तुम्ही कसा व्हिडिओ करता कसं नाही. पण मला कोणी कमेंटच करत नाही. I think माझे व्हिडिओ कोणाला आवडत नसतील तर किंवा आवडत असो किंवा माझी काही चुकही होत नसेल किंवा माझ्या खूप साऱ्या चुका होतात ते लोक सांगत नाही, असं काही पण असू शकतं रिझन. जरा त्या त्यानंतर मी आता दाखवते माझे म्हणजे हार वगैरे सेट वगैरे. तर मी खूप सारे म्हणजे असे माझ्याकडं हे स्टोअर झालेत, मी काय असे पर्सनली जाऊन एवढे मोठे घेतले नाही. एक एकाने आता लग्न झाल्या म्हटल्यावर मंगळसूत्र तर असणारच. कसं असतं माणसाला सोन्याचं कितीही असलं तरी नकली घालायची हवस असते, आणि ज्याला नकली असतं ना, ज्याला काही सोन्याचं नसतं ना, त्याला नाही का सोन्याची घालण्याची हवस असते. उलटं होत असतं कधी पण, बघू शकता तुम्ही. त्यानंतर माझे हे स्क्रीनवर दाखवते मी, बघू शकता माझ्याकडे अशा प्रकारचे लॉंग मंगळसूत्र आहेत आणि मी ते वन ग्राममधलं पण एक घेतलेलं आहे मंगळसूत्र. आणि त्यानंतर मी घरी मोहिनी सेट तयार केला होता, मयूर मोहिनी सेट, तर त्याचं पण त्याचं पण हे मंगळसूत्र मी केलेलं आहे, तीन पेंडंटचं असं तयार केलं होतं. आणि त्यानंतर मी मोठे एक नाही का वन ग्रॅममध्ये आहे ना, मी एक तीन हजाराचं केलं होतं ऑर्डर, पण ते काय माझ्याकडून म्हणजे नाही का व्यवस्थित ठेवण्यात आलं नव्हतं का काय झालं काय माहिती, पॉलिश गेले आणि त्याचं पूर्ण कलर जाऊ कलर गेला होता. आणि त्यानंतर मी सेकंड हे दुसरं ऑर्डर केलं आहे. गोपिका ज्वेलरीवाले आहेत ना संभाजीनगरचे, तिथून मी हे ऑर्डर केलेलं आहे. नऊशे नव्याण्णवमध्ये भेटलं मला ते आणि खूप छान आहे. अजून तरी खूप छान राहिलं आहे. मला वाटतं I think ह्याला आता एक वर्ष तरी कंप्लीट झालं आहे आणि खूप छान राहिलं आहे. अजूनही इतकं छान आहे. त्याची कसली प्रकारची पॉलिश वगैरे काही गेलेली नाही आहे. कुणाला घ्यायचं असेल तर नक्की गोपिका ज्वेलरीकडून घ्या, कारण खूप छान आहे त्यांचं, मला तरी अनुभव आहे. आणि त्यानंतर हे आहे माझं मिनी गंठन, नाही का, कि म्हणतात ना खरंच खरं किती सोन्याचं, मला आता दोन सोन्याचे मिनी गंठन आहेत आणि हे तरी पण मी हे नकली घेते आहे. तर चला असो, काही एवढी फुगीरी वगैरे सांगायची नाही कुणाला, किती असलं तरी, कारण <laughs> जाऊ द्या, जळणारे जळणारच येतं. त्यानंतर ह्या आहे माझ्या लग्नातला, मी जे साऊथ इंडियन साडी होती ना माझी, त्याच्यावरचा हा सेट आहे. त्यानंतर मी असे छोटे छोटे घेतच असते, म्हटलं चला नंतर आपल्या सियासाठी खूप सारे उपयोगी होतील. आणि हे मी असे नाही का मस्त आपले जवळचे वगैरे लग्न कुणाचे असतील तर त्यावेळेस घालायला खूप छान वाटतात ब्रॉडमध्ये. आणि हा ह्याचं ना I think मी ह्याचं ते वरची दोरी ना ती मला मोहिनी सेटला बनवायला लागत होतं, कारण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं आणि तो एवढं मला काही जास्त काही आवडत नाही म्हणून मी त्याचं काढलं होतं. त्यानंतर ऑक्सिडाईजमध्ये माझ्या माझ्याकडे ठुशी पण आहे, पण मी कधीच ती घातली नाही आहे. आणि त्यानंतर हे मोत्याचे सेट खूप हवं असते माणसाला, मध्ये मध्ये सगळ्यांच्या अंगावर पाहिले होते मोत्याचे सेट, म्हणून मी ही मीही ते आवर्जून घेतलं. आणि पण माझं काय घालणं झालं नाही, एकदाच घातलं, ज्यावेळेस ते ट्रेंडला होतं त्याच वेळेस घालण्यात आलं आणि आता त्याला मी बघतही नाही. हे असं एका डब्यामध्ये सगळं टाकून दिलेलं आहे, पण हाव इतके असते. आता मी जर कुठं गेले ना एखाद्या ज्वेलरी शॉपमध्ये तर नक्कीच अजून एखादं काहीतरी आवडेल आणि मी घरी घेऊन येईन, असं माझं आहे. माझं मनच भरत नाही. आणि खरंच याचे पप्पा तसंच म्हणतात, तुझं मनच भरत नाही आहे, तुला कितीही घेतलं तरी. आणि ते पण नाही म्हणत नाही खरं म्हणजे काही घ्यायला, त्यामुळं मग मला ना घेऊ वाटतं. आणि कुणीतरी समोरचं असं म्हटलं ना की बाबा तुझ्याकडे एवढं आहे, तू कशाला घेते असं तसं म्हटलं तर मग माणूस जरा कुठंतरी थांबतं. पण असं मला काय म्हणत नाहीत ते, तुला घ्यायचं आहे ना, तुला आवडलं आहे ना, तू घेऊन टाक असं म्हणतात. त्यामुळं माझे एक एवढं मोठी ज्वेलरी म्हणजे माझ्याकडं आहे, स्टोअर झाली आहे म्हणावं लागेल. त्यानंतर खूप साऱ्या नथ वगैरे, खूप सारे इयरिंग्स झालेत, खूप सारे सेट झालेत आणि असे फक्त काही फंक्शनला वगैरेच घालण्यात येतात माझ्या. आणि लग्नाच्या अगोदरचं पण माझे काही माझे काही सेट होते, जसे की ठुशी वगैरे. ठुशी हे लग्न झाल्यानंतर घेतली मी, ठुशी नव्हती आधी मला, पण असे जे छोटे छोटे हार आहेत स्टोनचे वगैरे नाहीत का, ते माझ्या लग्नाच्या अगोदरचेच आहेत. आणि काही लग्नात पण मी घेतलं होतं मला घालण्यासाठी. आणि ह्या आहेत माळसा, ह्या फक्त काष्टावरच छान वाटतात, म्हणजे तसं साऊथ इंडियन जर लुक केलं ना तर त्याच्यावर पण खूप छान वाटतात. पण मी काही कधी साऊथ इंडियन केलं नाही लुक, त्यामुळे मग माझ्या काय जास्त वेअर करण्यात आल्या नाहीत. आणि ह्या आहेत माझ्याकडं दोन अंगठ्या, तर बघू शकता तुम्ही रिंग्स आहेत ह्या. आणि नाही मी हा जास्त नाही यूज करत, कारण रिंग्स कधीच घालण्यात येत नाहीत माझ्या. ह्या लग्नाआधीच्याच रिंग्स आहेत माझ्या आणि त्याच मी ड्रेसवर वगैरे छान वाटत होत्या म्हणून मी त्या घेतल्या होत्या. नंतर बघू शकता तुम्ही आणि खूप छान वाटतात त्या रिंग्स आणि घातल्यानंतर. त्यानंतर मी हा माझ्या स्वतःच्या हातानं बनवलेला आहे मोहिनी सेट, तर कसा वाटलाय तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि त्यानंतर जर तुम्हाला माझ्या बँगल्स चं कलेक्शन बघायचं असेल किंवा माझ्या साड्यांचं कलेक्शन किंवा माझ्या ड्रेसचं, माझ्याकडे ड्रेस एवढे नाही आहेत पण साड्यांचं कलेक्शन बघायचं असेल ना तर नक्की तुम्ही मला नाही का कमेंटमध्ये यस टाईप करा. आणि हे आहेत माझे नथ, ही आहोची नथ आहे. त्यानंतर मला घरीच नथ बनवता येते आणि त्यामुळे मग मी आता बघू, मला जसं जसं आवडेल किंवा जसं जसा टाईम भेटेल ना तसं तसं मी बनवणार आहे घरीच ते नथ वगैरे. तर असं आहे. आणि मी जो वेअर केलेला ड्रेस आहे ना तो मला सांगायचा होता की तो हा अवघा फक्त आणि फक्त दोनशे रुपयाचा ड्रेस आहे, फक्त आणि फक्त दोनशे रुपयाचा. बघू शकता तुम्ही, इतका छान वाटतोय. मला तर आवडला, मग बाकीच्यांना आवडला का नाही ते मला काय माहीत नाही. बाय.